तर मनोज जरांगेंचं भगवं तुफान सध्या लोणावळ्यात येऊन पोहोचलेलं आहे. अगदी थोड्याच वेळात लोणावळ्यात जरांगेंची जाहीर सभा होणार आहे आणि पुण्यानंतर लोणावळ्यातही जरांगेंचं जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे आणि मराठ्यांची लोणावळ्यातून दुपारी मुंबईच्या दिशेनं आगेकूच होईल आणि आज रात्री नवी मुंबईतील वाशीमध्ये मनोज जरांगेंचा मुक्काम असणार आहे आणि उद्या मराठ्यांचं भगवं वादळ हे मुंबईतील आझाद मैदानावर धडकणार आहे. तर आपण ही चार दृश्य सध्या पाहतोय. लोणावळ्यात सुद्धा मनोज जरांगेंचं स्वागत करण्यासाठी अनेक मराठा बांधव आपल्याला एकवटलेले दिसत आहेत आणि जरांगेंचं लोणावळ्यात सुद्धा जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे आणि खरं तर त्यांची 18 तासापासून पुण्यात ही दिंडी सुरू आहे, दिंडी सुरू होती आणि ही दिंडी आता लोणावळ्यात येऊन पोहोचलेली आहेत आणि लोणावळ्यात सुद्धा मनोज जरांगेंचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. तर आपण त्यांच्या दिंडी संदर्भातली ही सध्या चार दृश्य पाहतोय आणि आता सुद्धा लोणावळ्यात त्यांची भव्य दिव्य अशी सभा होणार आहे आणि ती सभा ऐकण्यासाठी, त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आता लोणावळ्यात सुद्धा तुफान गर्दी सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, Manoj Jarange सध्या लोणावळ्यात येऊन पोहोचलेले आहेत, अगदी थोड्याच वेळात त्यांची सभा सुद्धा पार पडणार आहे. काय सध्याचं वातावरण आहे? तर आपण सध्या पाहतोय ही चार दृश्य सध्या पाहतोय. सध्या Manoj Jarange पाटील हे लोणावळ्यात येऊन पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात त्यांची लोणावळ्यात सभा सुद्धा पार पडेल. मात्र त्याआधीची आपण ही दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला मराठा बांधव हे एकवटलेले दिसत आहेत. हातात भगवे झेंडे घेऊन त्यांचं स्वागत केलं जात आहे. मनोज जरांगेंचं दिमाखात असं स्वागत केलं जात आहे. आतषबाजी या ठिकाणी सुरू होती आणि खरं तर पुण्यात 18 तासांपासून मनोज जरांगेंची दिंडी सुरू होती जी सध्या लोणावळ्यात येऊन पोहोचलेली आहे. तर मनोज जरांगेंचं भगवं तुफान हे मुंबईच्या वेशीवर येऊन पोहोचलेलं आहे आणि ते नेमक्या कोणत्या दिशेनं जाईल हे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर पहिल्यांदा लोणावळा येथे सध्या त्यांचं आगमन झालेलं आहे, त्यानंतर ते खंडाळा मार्गाने जातील, त्यानंतर बोरघाट, खोपोली, कर्जत, वाशी, चेंबूर आणि चेंबूरनंतर त्यांची ही पायदिंडी मुंबईकडे येऊन पोहोचणार आहे. तर या सर्व दिशेने त्यांची ही पायदिंडी निघणार आहे.